नाही ज्या दिवशी भगव्या वस्त्राचा साधू नाही, सूर्यच उगवत नाही आळंदीला. नवीन रोज एक तरी भगव्या वस्त्राचा साधू असतो महाराज. आणि म्हणून तुम्ही हे छोटस लावलेलं रोपट आज याचा वटवृक्ष झालाय. स्वाभिमानाने पटकन गाडी काढा, पटकन गाडी काढा, कुणीतरी पंढरपूरला जावा, चंद्रभागेच्या तिकडे वाळवंटाच्या वरती गाडी लावा, पुंडलिकाच्या पायरीचं दर्शन घ्या, आतमध्ये जावा, गरुड खांबाच्या तिथं तुम्हाला बोर्ड लावलेला दिसेल, पांडुरंग परमात्मा इथं नाही, पांडुरंग परमात्मा परमात्मा विटेवरती नाही, पांडुरंग परमात्मा पंढरपुरामध्ये नाही, पांडुरंग परमात्मा चंद्रभागेच्या तीरावर. आणि मग गेले कुठं? जावा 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 म्हणले नांदेड जिल्ह्यामध्ये गोदावरीच्या तीरावर श्री क्षेत्र राहेर नावाचं गाव आहे, तिथं सप्ताह बसलाय. अरे माझा पांडुरंग त्या सप्त्यामध्ये उभा आहे, तेथे असेल देव उभा. आणि जैशी रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदास नाच. महाराज आज पंढरपुरामध्ये पांडुरंग सुद्धा नाही, अयोध्येत राम नाही आणि गोकुळात कृष्ण नाही, सगळे देव तुमच्या राहेरमध्ये आहेत. एवढं पवित्र तीर्थ, एवढा सुंदर असा कार्यक्रम केला. आतापासून इथेपर्यंत ज्यांनी ज्यांनी सौजन्य घेतलं, रामकथेचं सौजन्य घेणारे सर्व आपले हे ब्रह्मवृंद मंडळी, त्यामध्ये मग मंगल महाराज आपले देशमुख देसाई रमेश महाराज आहेत. रमेश महाराज काय तर रमेश महाराज नाव म्हणजे की ह्या जिल्ह्यात कुठेही आलं तरी ते कीर्तनाला असतात, है ना. सगळ्या कीर्तनाचं सौजन्य घेतलेली मंडळी त्यांनाही धन्यवाद देतो. महाप्रसादाचं सौजन्य घेतलेली मंडळी त्यांनाही धन्यवाद. तुम्हाला आठवतं का नाही आठवत बघा, पहिल्या वर्षी सौजन्य घेणाऱ्यांना मी ज्ञानेश्वरी भेट माझ्या वतीने दिली. कीर्तनकाराला भंडारे नव्हते मला वाटतं.